मानकरी सावकार, आपल्या सर्वांचे लाडके खासदार आदरणीय बंडाप्पाजी, आदरणीय काळगे साहेब, आदरणीय भिसे नाना, आदरणीय यशवंतरावजी पाटील, आदरणीय मोरे साहेब, आदरणीय बसवराज पाटील नागराळकर, आदरणीय अशोक भैया पाटील निलंगेकर, आदरणीय अभयदादा, आदरणीय सर्व तालुका अध्यक्ष, मंचावरील सर्व मान्यवर आणि आजच्या या सत्कार सोहळ्याला उपस्थित असलेले निलंगा मतदारसंघातील आणि परिसरातील आलेल्या सर्व बांधव, वडीलधारी मंडळी, माता भगिनी, या सर्वांचं मी प्रथमतः स्वागत या ठिकाणी करतो. खरं तर निजाम राजवटीपासून आपला लातूर जिल्हा हा दुष्काळी जिल्हा म्हणून सातत्याने गेला, परंतु हा उस्मानाबाद जिल्हा 1982ला जेव्हा लातूर जिल्ह्याची निर्मिती झाली, त्या त्या काळातल्या त्या त्या नेत्यांनी या जिल्ह्याची निर्मिती केली, पण देशाची भौगोलिक परिस्थिती पाहत असताना मराठवाड्यामधल्या शेवटच्या टोकाचं हे अगदी कर्नाटकाच्या बाउंड्रीवर असलेलं अगदी बालाघाटावरलं हे घाट आणि या घाटावर कुठलीही संसाधन संपत्ती मोठ्या प्रमाणात नसताना सुद्धा इथल्या लोकावाची निकड समजून, इथल्या लोकावाच्या प्रत्येक माणसाला उभा करण्याची भूमिका समजून आदरणीय विलासरावजी देशमुख साहेबांनी या लातूरकडे पाहिलं. 1982ला लातूरची निर्मिती झाली. हाताला हात धरून आदरणीय आपले सर्वांचे लाडके नेते दिलीपरावजी देशमुख साहेबांनी हा आराखडा सातत्याने रचला. सातत्याने वाटायचं की आमच्याकडे खनिज संपत्ती नाही आहे, मराठवाड्यातल्या ह्या लातूर जिल्ह्यामध्ये साधी चुनखडी सुद्धा नाही आहे, तर या खनिज संपत्ती आणि भौगोलिक परिस्थितीच्या बरोबर इथं काय हवंय हे सातत्याने पाहिलं गेलं. इथला प्रत्येक माणूस उभा टाकला पाहिजे ही भूमिका आदरणीय साहेबांच्या नजरेमध्ये राहिली. आणि मग बघता बघता मांजरा तेरणा प्रकल्पामधून ही अनेक बॅरेजेस आपल्याकडे उभा टाकले. साहेबांच्या दूरदृष्टीकडे पाहत असताना आपण हेही पाहिलं की साहेब या ठिकाणी आपण इथल्या शेतकऱ्यांना, इथल्या कष्टकऱ्यांना आपण उभा केलं पाहिजे ही भूमिका राहिली. आणि साखर कारखानदारीच्या माध्यमातून या लातूरमध्ये मांजरा नावाचा एक प्रकल्प उभा टाकला आणि बघता बघता मांजरा परिवार आपल्या प्रत्येकाच्या घरापर्यंत येऊन पोहोचला. त्याचंच उदाहरण म्हणून आज साखर कारखाने इथं उभा टाकली. आणि हे साखर कारखाने एवढे विश्वासार्ह उभा टाकली की उभ्या महाराष्ट्राला नव्हे तर देशाला सुद्धा हेवा वाटावा अशी प्रतिमा या साखर कारखान्याची आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबांच्या माध्यमातून उभा टाकली. आम्ही अनेकदा म्हणतो सहकार महर्षी तर आहेतच, पण बघता बघता काल आमच्या मित्रांनी म्हणाले की त्या प्रत्येक माणसाला श्रीमंत करण्याची भूमिका आदरणीय साहेबांनी घेतली. या मांजरा परिवारामधून 2000 कोटी रुपये या शेतकरी बांधवांच्या खिशात जाण्याची व्यवस्था करतात. इथले तोड मालक आहेत, इथले तोड करणारे अगदी ऊसतोड कामगार असतील यांची व्यवस्था, तिथला ट्रकदार असेल यांच्याबरोबर तिथली शिक्षण व्यवस्था सुद्धा साहेबांनी उभा करण्याचं काम केलं. खरं तर साहेब, तुम्हाला एका विरोधाने बोलावं अशी परिस्थिती अजिबात नाही. तुम्हाला किती विरुद्ध लावावे हे आम्हाला सुद्धा कमी पडू शकतं. एवढं मोठं व्यापक काम तुमचं आहे. आज तुम्ही आमच्यासाठी राजकारणामध्ये छोटे मोठे कार्यकर्ते म्हणून आम्ही काम करतो. राजकारणासाठी एखादा आयडॉल लागतो, एक विचारधारा लागती आणि या विचारधारेकडे पाहत असताना महाराष्ट्रामध्ये अनेक नेते आम्ही छोट्या मोठ्या पद्धतीने पाहिले, पण तुमच्यासारखा मार्गदर्शक नेता, तुमच्यासारखा समंजस, प्रत्येक कार्यकर्त्याला ज्या ठिकाणी काम हवंय ती काम देण्याची जबाबदारी आणि तुमचं एवढं सुज्ञ नियोजन आणि हा लातूर आराखडा उभा टाकलाय साहेब. त्याचबरोबर आम्ही तुमच्याकडे पाहत असताना की एका सुसंयमी नेत्याला पाहतो आणि आदर्श कसा असावा, राजकारणातला आदर्श, राजकारणातला एक संयमी नेतृत्व म्हणून आज साहेब आमच्याकडे, आम्ही तुमच्याकडे सातत्याने पाहतो. आम्ही सहजपणे गेल्या 4 महिन्यापासून साहेबांना म्हणायला लागलो की साहेब, निवडणुकीचा माहोल आहे, एक तारीख आम्हाला तुमच्या एखाद्या छोट्याशा कार्यक्रमाचा सन्मान करण्याची तारीख द्या. डॉक्टर अरविंद भातांब्रे साहेब, आम्ही सातत्याने 4 वेळेस भेटलो. साहेब म्हणाले, योग्य वेळ आली की नक्की तुम्हाला तारीख मिळेल आणि कार्यक्रम आपल्याला करता येईल. साहेबांना एवढा मोठा सन्मान भेटला, यापेक्षा मोठा योगायोग नाही. म्हणून आम्ही सर्वजण साहेबांकडे गेलो, साहेबांना विनंती केली की साहेब, महाराष्ट्राने गौरव केलाय आणि आमच्या नेत्याचा गौरव आमच्या भागात, आमच्या मतदारसंघात व्हायला पाहिजे, म्हणून आम्ही साहेबांना बोलवलं. साहेबांनी होकार दिला आणि आज हा तेवढा जनसंख्येच्या माध्यमातून प्रत्येक माणसाच्या मनामध्ये साहेब आपली जी जागा आहे ही जागा या महाराष्ट्रातला कुठलाही नेता घेऊ शकत नाही असं छाती ठोकपणे सांगू शकतो. आपल्याला प्रचंड प्रेम करणारे लोक आहे. डॉक्टर अरविंद भातांब्रे साहेब, आम्ही गेल्या 2-3 वर्षापासून वेगवेगळ्या विविध माध्यमातून काम करतो आणि हे काम करत असताना ज्या सामाजिक क्षेत्रातून डॉक्टर अरविंद भातांब्रे काम करत आलेले, हा डॉक्टर व्यक्ती आहे. डॉक्टरच्या रूपाने आपण खारगे साहेब आपण दिलो, लोकांनी स्वीकारले, कारण हा महाराष्ट्र सातत्याने चांगल्या माणसाच्या शोधात आहे. एक सुशिक्षित, सुजाण, चांगला नेतृत्व करणारा कार्यकर्ता समोर आला पाहिजे, ज्याला दानत्व आहे, दातृत्व आहे, कर्तृत्व आहे आणि समाजसेवेचं वेड आहे, असे कार्यकर्ते तुम्ही उभा केले साहेब. हे अनेक हिरे मोहरे तुम्ही उभा केले, वेळोवेळी तुम्ही मार्गदर्शन केलं आणि याच माध्यमातून डॉक्टर अरविंद भातांब्रे यांना कल्पना सुचली. त्यांनी म्हणले साहेबांचा मोठा सत्कार करूया. मोठा सत्कार साहेब 2-3 मंगल कार्यालय पाहिले, कुठं साहेबांना मन समाधान लागला. डॉक्टर अरविंद भातांब्रे साहेब म्हणजे साहेबांचा सत्कार आहे, एकच वाक्य बोलायचं, साहेबाचा सत्कार. अरे मग करायचं काय? साहेबाचा सत्कार आहे, मंगल कार्यालय पसंत नाही, काय नाही, नाही नाही साहेबाचा सत्कार आहे. आणि मग सांगितले शेवटच्या गावापासूनचा माणूस साहेबांच्या सत्काराला आला पाहिजे, त्याची व्यवस्थाही केली. बऱ्याचदा धोंडे जेवणाचा कार्यक्रम झाला साहेब. लातूर निलंग्यामध्ये धोंडे जेवणाचा कार्यक्रम, 5000 लोकांना तूप पुरणपोळी खाल्ली सगळ्या बांधवांनी. आता पुढे काय? मला आता बालुशाही करूया. आणि आज तुमच्या सत्काराचं येऊ पाहून त्या सगळ्या बांधवांना आपण बालुशाही खाऊ घालायची सुद्धा भूमिका साहेबांनी मांडली. आणि ही एक विषय म्हणजे असा नाही की ते खाऊ घालणं हा फार मोठा नाही, परंतु माझ्या कार्यकर्त्याचा सुद्धा सन्मान झाला पाहिजे. प्रत्येक कार्यकर्ता आपल्याकडे खूप अपेक्षेने पाहतो. ज्या नेतृत्वाने आपल्यावर विश्वास टाकावं ते नेतृत्व सुद्धा सातत्याने विश्वासार्ह असणारा कार्यकर्ता शोधत असतो आणि त्यात आपण उतरण्याचा प्रयत्न केला पाहिजे. हे प्रत्येक कार्यकर्त्याची जिम्मेदारी आहे. म्हणून साहेब फक्त निरोप दिला, सर्वांना सांगितलं, इथल्या सगळ्या तालुका प्रमुखांनी, सर्कल प्रमुखांनी असं सुसज्ज नियोजन लागलं. मानकरी सावकारांची तब्येत खूप गेल्या 3-3.5 वर्षापासून एक ऑपरेशन झालं. साहेबांना विनंती केली की साहेब म्हणले मला उभा टाकून बोलायसारखे नाही. म्हणलं साहेब तुम्ही या स्टेजवर बसणं, सन्मान कार्यक्रमाच्या त्या सोहळ्याला अध्यक्ष राहणं याच्यापेक्षा मोठी भूमिका फार नाही. साहेबांनीही विनंतीला मान देऊन या ठिकाणी आले आणि बरेच प्रयोग झाले साहेब. आदरणीय आम्ही कोल्हापूरला गेलो, खरं तर 2 दिवसाचा वेळ, आमची खूप मोठी परीक्षाच होती. कोल्हापूरला शाहू महाराजांना आमंत्रण द्यायला गेलो. शाहू महाराज म्हणाले अरे मला खूप आवडलं असतं या कार्यक्रमाला, पण मला सुद्धा डॉक्टरांनी 1 तासाच्या पेक्षा जास्त प्रवास करायचा नाही अशी सूचना केल्यामुळे राहिलं. तरी आदरणीय भातांबरे साहेब म्हणाले साहेब हेलिकॉप्टरची व्यवस्था करू आपण, इथून हेलिकॉप्टरनं आपण देवणीला जाऊया आणि वलांडीचा साहेबाचा सन्मान करूया. परंतु ते नक्की सांगितले की पुढच्या काळामध्ये आम्ही तुमच्या सोबत राहू. परंतु या सगळ्या सोहळ्याला आदरणीय साहेब आमचे हात जोडून विनंती आहे की जशी आपली राहिलेली आमच्यावर श्रद्धा भक्ती आहे, आम्हाला भक्ती करण्याची सातत्याने आपण संधी दिलेली आहात, परंतु अजूनही हा निलंगा तालुका सातत्याने जसा लातूरचा वैभव आहे, आम्ही तुम्हाला या वैभवात काही कमी नाही, पण आणखीनही सातत्याने आमच्यासारख्या कार्यकर्त्याकडे लक्ष द्यावं आणि येणाऱ्या काळामध्ये डॉक्टर अरविंद भातांबरे सारखा कार्यकर्ता आपल्यामध्ये गेल्या 3-4 वर्षापासून अनेक परीक्षात पास होत सामान्य जनतेचं काम करत आहे, त्याच्यावरही आपली नजर, प्रेमाची छाया आणि माया असावी एवढी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. एवढ्या मोठ्या संख्येने आपण आलात म्हणून आपण सर्वांचे मी पुन्हा एकदा प्रस्ताविकामध्ये आपलं स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.